मित्रांनो नमस्कार. Maharashtra त असू दे, संपूर्ण देशात असू दे, Police आहेत तर गुन्हेगार आहेत आणि गुन्हेगार आहेत तर Police आहेत. गुन्हेगारच नसतील, गुन्हेगारी होतच नसतील तर Police खात्याला काही महत्व उरणार नाही. आणि त्यातल्या त्यात चकमक म्हणजे Encounter, यामुळे लोकांची एक उत्सुकता असते, लोकांना ते ऐकायला आवडतं, वाचायला आवडतं. त्याच्यावर अनेक चित्रपट झाले. Mumbai Police दलामध्ये असेच अनेक Encounter Specialist होऊन गेले ज्यांनी अनेक गुंडांना टिपलं. मग ते गवळी गँग असू दे, अमर नाईक गँग असू दे, पुजारी गँग असू दे, दाऊद गँग असू दे किंवा छोटा राजन छोटा शकील गँग असू दे. आज हे जे Encounter लोकांची यादी आहे, फार मोठी यादी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर एकोणीसशे त्र्याऐंशीची एक बॅच होती, त्याला म्हणायचे वसुली गँग. ऍक्च्युली ते म्हणणं चुकीचं होतं, पण Police दलातच तसं म्हणायचं, कारण तुम्ही जर एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचचे काही अधिकारी काढले तर आज ते सर्व करोडपती आहेत. त्यामुळे प्रत्येकाला त्यावेळी ते नाव ठेवलं होतं. पण त्याने कोणाची पर्वा न करता म्हणा, जीवाची बाजी न लावता म्हणा, जीवाची बाजी लावून अनेक गुंडांचा खात्मा केला, त्यांच्यावर चौकशा लागल्या, काहींना अटक झाली. असे हे चकमक फेम अधिकारी. त्यामध्ये मग विजय साळसकर असतील, ठाण्याचे रवींद्र आंग्रे असतील, प्रफुल्ल भोसले असतील, तुमचे डिसोजा म्हणून एक होते ते असतील, त्याच्यानंतर संजय शिंदे असतील, संजय जाधव असतील, असे अनेक मयेकर असतील, त्याच्यानंतर अशोक बोरकर असतील, असे अनेक अधिकारी जे होते ज्यांनी पन्नासहून अधिक Encounter केले. त्यावेळी तीन जशा गँग होत्या महत्वाच्या, दाऊद होता, छोटा राजन होता आणि गवळी गँग होती. तसेच पोलिसांची देखील एक गँग म्हणा किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांचं एक पथक असायचं. विजय साळसकर यांचं एक पथक होतं, दुसरीकडे प्रदीप शर्मा त्यांचं एक पथक होतं आणि तिसरीकडे ठाण्यामध्ये रवींद्र आंग्रे यांचं पथक होतं. Encounter हा Mumbai म्हणा Maharashtra ला काही नवीन नाही. तुम्ही जर सुरुवातीला बघाल तर ऐंशीच्या दशकात सुरुवातीला हाजी मस्तान असतील, वरदा राजन असतील किंवा मग करीम लाला असतील, ह्यांची नावं गुन्हेगारी क्षेत्रात होती. पण त्यावेळी खंडणी, मारहाण, हत्या हे प्रमाण फार कमी होतं. त्यामुळे फक्त कारवाई व्हायची, Police कारवाई करायची आणि तेवढंच काम पोलिसांचं होतं. पण पहिला Encounter हा एकोणीसशे ब्याऐंशी साली झाला. इसाक बागवान, राजा तांबड यांनी भिडे सिनियर पे यांच्या नेतृत्वाखाली पहिला Encounter हा मन्या सुर्वेचा केला आणि त्यानंतर मग एन्काउंटरला सुरुवात झाली. त्यानंतर ॲडिशनल सीपी जे त्यावेळचे होते ए ए खान, ज्यांच्यावर पिक्चर बनला होता एक चित्रपट शूटआउट ॲट लोखंडवाला, माया डोळस, बुवा आणि त्याचे दोन सहकारी यांचा Encounter जो झाला तो लोखंडवालामध्ये झाला. एका बिल्डिंगमध्ये ते लपले होते. ए खान यांच्या पथकाला कळलं, त्यांनी तिथे जाऊन त्यांचा खात्मा केला. त्यावेळी ए खान यांच्यासमोर आप्पासाहेब कदम होते, त्यांच्यासमोर सो-, सोबत सुनील देशमुख होते. या सर्वांनी मिळून तिथे Encounter केलं.
लोकांनी त्याची भरपूर प्रशंसा केली, कारण एक दाऊद गँगचा माया डोळस हा सहकारी म्हणून ओळखला जायचा. तर चला ठीक आहे, गँगवाले जे आहेत, गँगवॉर जे होत आहे ते Mumbai Police संपुष्टात आणतात. पण त्यावेळी देखील या अधिकाऱ्यांच्या मागे मानवाधिकार आयोग असू दे किंवा इतर चौकशा लागल्या, त्या चौकशीच्या भोवऱ्यात ते अडकले. त्यानंतर मग दौर आला एकोणीसशे नव्वद ते दोन हजार मध्ये, तेव्हा दाऊद गँग होती, गवळी गँग होती, अमर नाईक गँग होती, छोटा राजन गँग होती. यांचा खात्मा करण्याचं काम प्रदीप शर्मा असू दे, विजय साळसकर गँग, या लोकांनी सर्वांनी केला. मात्र या सर्व लोकांच्या मध्ये आणखीन एक नाव होतं, ते नाव होतं Daya Nayak. Daya Nayak हे देखील Encounter Specialist म्हणून ओळखले जायचे. जवळपास ऐंशी Encounter Daya Nayak यांनी आपल्या कारकिर्दीत केले. तसं पाहायला गेलं तर कर्नाटकमध्ये एका गावात राहणारा एक मुलगा, वडिलांनी सांगितलं पैसे कमव म्हणून तिथून निघाला, Mumbai त आला. Mumbai त आल्यानंतर काय काम करावं म्हणून गोरेगावच्या एका हॉटेलमध्ये त्यांनी वेटर म्हणून काम केलं. वेटर म्हणून काम करताना त्याने शिक्षण घेतलं. हळूहळू शिक्षण घेता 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 तो पी एस आय झाला एकोणीसशे पंच्याण्णवला. एकोणीसशे पंच्याण्णवचा तो काळ होता आणि त्यावेळी एकतीस डिसेंबरच्या रात्री Daya Nayak यांनी एका Encounter मध्ये भाग घेतला आणि त्यावेळचे सह आयुक्त सत्यपाल सिंग यांच्या नजरेमध्ये तो तरुण भरला. त्यांना वाटलं की नाही, ह्याच्यामध्ये काहीतरी स्पार्क आहे, हा काहीतरी करू शकतो. आणि मग त्यांनी त्याला जोडलं प्रदीप शर्मा यांच्या टीमशी आणि त्यानंतर मग Daya Nayak यांनी कधीच मागे पाहिलं नाही. अनेकांचे Encounter झाले. असं म्हणत जाता त्यावेळी असं म्हटलं जात होतं की साळसकर हे फक्त दाऊद आणि छोटा गवळ अरुण गवळी यांच्या गँगमधील जे गँगस्टर होते त्यांना मारायचे. तर इथे असं म्हटलं जायचं की प्रदीप शर्मा जे होते त्यांचा जो टीम होती किंवा त्यांचा जो ग्रुप होता तो फक्त छोटा राजन आणि दाऊद यांच्या विरोधात मोहीम उघडायचा. अनेक आरोप झाले, काहींना शिक्षा झाली, पण तरी देखील वरिष्ठांचा आशीर्वाद असल्यामुळे म्हणा किंवा एक त्यांच्यामध्ये मोठा होतकरूपणा होता की नाही आपल्याला गँगवॉर संपवायचं आहे, ते गँगवॉर संपवत गेले. पण हे गँगवॉर थांबलं कुठे, तर ते थांबलं लखन भैया यांच्या Encounter नंतर. कारण लखन भैया Encounter मध्ये लखन भैया याचा भाऊ हा कोर्टात गेला. कोर्टाने निर्णय हा पोलिसांच्या विरोधात दिला की ही खोटी चकमक होती आणि त्याला खोटं अंधेरीमध्ये मारलं गेलं. कारण तो एक चणा विकणारा असा विक्रेता होता, मग त्याला मारण्याची गरज काय होती, तो खरंच गँगस्टर होता का, तुमच्याकडे त्याचे पुरावे होते का, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यातून प्रदीप शर्मा, प्रदीप सूर्यवंशी आणि इतर जवळपास पंधरा ते सोळा जणांना पोलिसांनी म्हणजे पोलिसांनीच अटक केली. ती अटक झाल्यानंतर बाहेर फक्त प्रदीप शर्मा पडले निर्दोष म्हणून. म्हणजे वीस आरोपींपैकी पहिल्या नंबरवर आरोपी होते प्रदीप शर्मा, ते निर्दोष सुटले. पण मागचे जे एकोणीस होते त्यांना दोषी ठरवून त्यांना न्यायालयाने शिक्षा ठोठावली आणि त्यानंतर आजपर्यंत एकाच दुसरी जर घटना सोडली तर Encounter कधी झालं नाही. या प्रकरणामध्ये अनेक Encounter Officer गजाआड गेले. आज बघितलं तर जवळपास सर्व Encounter Specialist, मग ते प्रदीप शर्मा असू दे, विजय साळसकर तर आता शहीद झालेले आहेत, रवींद्र आंग्रे असू दे, प्रफुल्ल भोसले असू दे, मयेकर असू दे, सोहेल बुद्धा असू दे, जगदीश साहिल असू दे, हे सर्व अधिकारी आता निवृत्त झालेले आहेत आणि उरले होते फक्त Daya Nayak. Daya Nayak यांच्यावर देखील कारवाई झाली होती, त्यांना अटक झाली होती. आपल्या गावाकडे त्यांनी एक मोठी शाळा बांधली, तर पैसा कुठून आला त्याच्यावरनं त्यांना निलंबितही करण्यात आलं होतं. पण नंतर पुन्हा ते सेवेत आले, एटीएस मध्ये गेले, युनिट नाईन मध्ये गेले, त्यांनी आपल्या परीने कारवाई करण्याचं काम सुरू ठेवलं, पण Encounter काही केलं नाही. त्याला कारण असं होतं की मानवाधिकार आयोगाची चौकशी, मग राजकीय नेते, सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग आहे की सोशल मीडियावर चर्चा झाली तर आपल्याला प्रॉब्लेम होईल, आणि ते म्हणण्यापेक्षा दाऊद टोळी, राजन टोळी, गवळी टोळी, अमर नाईक टोळी, सुरेश पुजारी टोळी, या अबू सालीम टोळी, शकील यांची टोळी, हे जे सगळे गँगस्टर होते त्यांच्या कारवाया Mumbai सारख्या शहरात फार कमी झाल्या. खंडणीचं सत्र असू दे, हत्या असू दे, हत्याचा प्रयत्न असू दे, कारण गेल्या पाच वर्षात तुम्ही बघितला तर बिश्नोई गँग सोडली तर फारसं कोणी, किंवा एक खंडणीसाठी पुजारी गँग सोडली तर फारसे कोणी आज Mumbai त सक्रिय नाही. त्यामुळे गँगवॉर हे जवळपास सगळं थांबलं आणि या Encounter स्पेशालिस्टकडे जी कामं होती ती थंडावली. दोन ते तीन दिवसापूर्वी म्हणजे मला वाटतं एकतीस जुलैला Daya Nayak हे Police फोर्समधून निवृत्त झाले. Encounter Specialist म्हणून जे आपण एक पुस्तक लिहू तर त्या पुस्तकातलं शेवटचं पान हे Daya Nayak आहेत. कारण आता Encounter एखादा येणं किंवा Encounter Specialist तयार होणं हे फार कठीण आहे. Daya Nayak यांच्यावर Ab Tak छप्पन हा चित्रपट देखील निघाला होता. त्यांनी जी कामं केली त्याची दखल बॉलिवूडने देखील घेतली होती. त्यांनी जवळपास ऐंशीच्या आसपास गुंडांचा खात्मा केला. असे हे अनेक Encounter Specialist आहेत. आता हे पुस्तक बंद झालेलं आहे कारण शेवटचा चॅप्टर होता Daya Nayak. Daya Nayak देखील निवृत्त झालेले आहेत. Mumbai Police दलात आता तरी सध्या Encounter Specialist म्हणून कोणाला बोललं जात नाही किंवा तसा कोणी अधिकार नाही, अधिकारी दिसणारही नाही किंवा कोणताही अधिकारी सध्याच्या काळामध्ये रोष ओढवून Encounter करायला पुढे येणार नाही, हे तेवढंच सत्य आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.